वासनेची कीड कायद्याच्या रक्षकांनाही पोखरत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. मुंबईच्या आझाद मैदान पोलीस ठाण्यात एक महिला पोलीस कर्मीनं या विरोधात एल्गार पुकारलाय. महिलेच्या तक्रारीवरून एका PSI ला अटक करण्यात आली आहे. आरोप आहे की अटक पोलीस अधिकाऱ्याने तक्रारदार महिलेची छेड काढली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून हा अभद्र प्रकार सुरू होता.
मुंबईत दिव्याखाली अंधार. महिला पोलीस कर्मचाऱ्याची पोलिसांनीच काढली छेड. ज्याच्यावर महिला सुरक्षेची जबाबदारी तोच बनला भक्षक. mumbai police स्कॉटलँड यार्डशी तुलना होणारी देशातील सगळ्यात सक्षम पोलीस विभाग. मात्र ज्या पोलिसांवर लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी आहे त्याच पोलिसांच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचं काम एका PSIनं केल्याचा आरोप होतोय. आरोप आहे की मुंबईच्या आझाद मैदान पोलीस ठाण्यात काम करणाऱ्या एका PSIनं आपल्या सोबत काम करणाऱ्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची छेड काढली आणि लैंगिक छळ केला. याबाबतची तक्रार पीडितानं पोलिसांना केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशावर पोलिसांनी PSIवर कलम 354A आणि 354D अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
मुंबई पोलिसांवर होणाऱ्या हल्ले जे आहेत ते गंभीर बाब आहे आणि ह्याला mumbai police आयुक्तांनी ह्यामध्ये दखल घेतलेली आहे. त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेला आहे की असे जे लोक आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडलं जाणार नाही, सर्वांवर कारवाई होणार, जेणेकरून भविष्यात कुणी मुंबई पोलीसच्या कुठल्याही कर्मचारीवर हल्ला करणार नाही.
घटना आझाद मैदान पोलीस ठाण्यातील आहे. दाखल गुन्ह्याप्रमाणे पीडिता ही मुंबई पोलीसच्या डॉग स्क्वॉडमध्ये ट्रेनर म्हणून कार्यरत होती. आरोपी हा सुद्धा त्याच विभागात कार्यरत असल्यानं त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत महिलेसोबत छेडछाड केली आणि तिचा विनयभंग केला. आता पोलिसांनी या PSIला अटक करून कोर्टात हजर केलाय. त्याला जामीन मिळालाय, मात्र अंतर्गत चौकशी सुरू झाली आहे. घटना घडल्यानं पोलीस दलातील गलथान कारभार चव्हाट्यावर आलाय. Brijban Jaiswal, TV9 Marathi, Mumbai.